मनात. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली.
माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना, माझी मैना राहिली गावावर, राहिली गावावर, राहिली गावावर.
ओतीव बांधा रंग गभाळा कोर चंद्राची, उदात्त गुणांची मोठ्या मनाची सीता ती माझी रामाची. हसून बोलायची, मंद चालायची, गंध केतकी सतेज कांती, घडीव पुतळी सोन्याची. नव्या नवतीची काडी दवण्याची रेखीव भुवया, कमान जणू इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची, काठी आंधळ्याची तशी ती माझी गरीबाची. मैना रत्नाची खाण. मैना रत्नाची खाण.
मैना रत्नाची खाण.
माझा जीव की प्राण.
माझा जीव की प्राण.
नसे सुखाला वाण.
नसे सुखाला वाण, नसे सुखाला वाण.
तिच्या गुणाची, तिच्या गुणाची छकड निघायली, माझ्या जीवाची होती या काहिली.
माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना.
ती हो रुसली डोळ्यात.
ती हो रुसली डोळ्यात.
नाही हसली गालात.
नाही हसली गालात, नाही हसली गालात.
हात उंचावुनी, हात उंचावुनी उभी राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली.